नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. All India Institute of Medical Science यांच्या आस्थापनेवर मेगा भरती नर्सिंग ऑफिसर या पदाची इथे निघालेली आहे. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. All India Institute of Medical Science, New Delhi, Nursing Officer Recruitment Common Eligibility Test ची डेट इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. So online application is invited for the Nursing Officer Recruitment Common Eligibility Test seven for the recruitment of nursing officer post level zero seven in the pay matrix pre revise band two, नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे विथ ग्रेड पे ऑफ चार हजार सहाशे, Group B for A I I M S New Delhi and other A I M S as per available vacancies in respective institute. So यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो आपण बघूयात. इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे B S C B S C nursing त्यांचं झालेलं असणं गरजेचं आहे आणि इंडियन नर्सिंग काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन त्यांचं असणं गरजेचं आहे किंवा B S C post certificate post basic B S C nursing from a Indian Nursing Council, State Nursing Council recognise institute आणि युनिव्हर्सिटीमधनं झालेलं असणं गरजेचं आहे. Registered as a nursing midwife with a state किंवा इंडियन नर्सिंग काउन्सिलमध्ये रजिस्टर असणं गरजेचं आहे. Diploma in general nursing midwife from a Indian Nursing Council, State Nursing Council recognise board and काउन्सिलमधनं असणं गरजेचं आहे. Recognise as a nursing midwife in a state Indian Nursing काउन्सिलमध्ये असणं गरजेचं आहे. Two years experience in a minimum fifty bedded hospital after acquiring the educational qualification नंतर असणं गरजेचं आहे, जर डिप्लोमा तुम्ही होल्ड करत असाल. एज यासाठी ज जे आहे ते अठरा ते तेहतीस वर्षाचं एज आहे, तेच कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करू शकतात. Age shall be counted on the last date of closing of application. Application fees जी आहे तर जनरल ओ बी सी कॅन्डिडेटसाठी तीन हजार रुपये, एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी चोवीसशे रुपये आणि पर्सन विथ डिसॅबिलिटी हे एक्झम्प्टेड आहेत या फीजमधून. तर फीज खूप इथे तगडा आहे, तीन हजार आणि चोवीसशे रुपये या ॲप्लिकेशनसाठीची फी आहे. क्लास टूची पोझिशन आहे, ग्रुप बीमध्ये ही पोझिशन येते. Online C B T for stage N O R C E T preliminary date पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ते कंडक्ट करण्यात येईल. Online C B T for stage two mains date चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस फ्रायडे यावेळेस ही कंडक्ट कर केली जाणार आहे. जनरल इन्स्ट्रक्शन आहेत जे लक्षात घ्यायचे.
The post carry the usual allowance as admissible to central government servant of a similar status sanction at respective cities of a respective institute hospital. The aspiring as applicant satisfying the eligibility criteria in all aspect can subject to applicant there through only. Online पद्धतीनेच करता येणार आहे. एक आठ दोन हजार चोवीस ते एकवीस आठ दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म इथे भरता येणार आहे. महत्त्वाची वेबसाईट इथे लक्षात घ्या, W W dot A I I M S exams dot A C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. करेक्शन हे बावीस आठ ते चोवीस आठ या तारखेपर्यंत तुम्ही करू शकणार आहात. फॉर्ममध्ये काही करेक्शन असतील तर ते तुम्हाला या दोन दिवसामध्ये करावे लागणार आहेत. Age relaxation S C S T पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष, पी डब्ल्यू डी दहा वर्ष, P W D O B C तेरा वर्ष, P W D S C S T पंधरा वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे दिलं जाणार आहे. सो ज्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरणार आहात ते कॅटेगरीचं रिलॅक्सेशन तुम्हाला अवेलेबल इथे असणार आहे. महत्त्वाचे पॉईंट्स आपण इथे बघितले आहेत. एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरावे लागणार आहेत. पॅटर्न जे आहे स्कीम ऑफ एक्झामिनेशनचं, तर स्टेज वन प्रिलिमिनरी एक्झाम होईल, त्यानंतर मेन्स एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. त्याचा सिलेबस आणि गोष्टी इथे दिलेल्या आहेत, त्या पी डी एफमधनं तुम्ही बघू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.